माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा जवळपास निश्चित झालेला आहे. सोमवारी कोकाटे यांचा राजीनामा होण्याची शक्यता असून मंगळवारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीपूर्वी त्यांचा राजीनामा होण्याची शक्यता आहे. सततची वादग्रस्त विधानं आणि त्यानंतर आता रमी खेळतानाचा व्हिडिओ, यामुळे प्रचंड बदनामी पक्षाची होत असल्याने राजीनामा घेणार असल्याचं समजतंय. विधान भवनातील तो व्हिडिओ आणि त्यानंतर केलेलं वक्तव्य आणि यासारख्या इतर वक्तव्यांमुळे कोकाटे अडचणीत आले. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, सोमवारी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होणार असल्याची माहिती समोर आलेली, अधिकची काय माहिती आहे?
निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना माहिती की दर मंगळवारी राज्याच्या कॅबिनेट बैठक असते आणि यापूर्वी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा जो आहे तो पक्ष घेईल अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. मंगळवारी होणाऱ्या कॅबिनेट पूर्वीच म्हणजे सोमवारी कदाचित हा जो राजीनामा आहे तो कोकाटे पक्षाकडे स्वाधीन करू शकतात, कारण सततच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्यासह पक्षाची जी बदनामी होते त्यावरच पक्षश्रेष्ठींकडून हा निर्णय घेतल्याचं जात जे माहिती मिळते ती सगळ्या सूत्रांची माहिती. यावर जो दुजोरा आहे तो पालकमंत्री अजित पवार किंवा हे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून मिळाली जरी नसली तरी कॅबिनेट बैठकीपूर्वी कोकाटे यांचा राजीनामा जो आहे तो जवळपास निश्चित होताना दिसतोय.
जी, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय माणिकराव कोकाटे यांचा सोमवारी राजीनामा होणार असल्याची माहिती समोर आली, जवळपास ही गोष्ट निश्चित झाल्याचंही समजतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.